News MH29, आवाज सर्वसामान्यांचा.
इकरा आणि ग्लोरियस शाळा यवतमाळ यांच्या संयुक्त विद्यमाने सिरतुन्नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम या विषयावर भाषण व नात स्पर्धा संपन्न. शनिवार दिनांक 11 ऑक्टोबर 2025 रोजी संध्याकाळी इकरा आणि ग्लोरियस शाळा यवतमाळ यांच्या संयुक्त विद्यमाने सिरतुन्नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम या विषयावर भाषण व नात स्पर्धा आयोजित करण्यात आली. या कार्यक्रमाचे परीक्षक मौलाना शारिक साहब होते. मुफ्ती अमीन साहब, मुजफ्फर सर, सोहेल सर आणि जागतिक ख्यातीच्या नातखां मी सदफ पैकीर ह्या देखील कार्यक्रमाचे परीक्षक होते. विशेष पाहुणे म्हणून इनायतुल्लाह खान सर, डॉक्टर साजिद पटेल, डॉक्टर मुजीब शेख आणि साजिद अहमद खान उपस्थित होते. स्पर्धेतील विजेत्यांना शाळा व्यवस्थापनतर्फे पहिला पुरस्कार 2500 रुपये व ट्रॉफी, तसेच दुसरा पुरस्कार 1500 रुपये व ट्रॉफी देण्यात आले. हे पुरस्कार खलील सर, हुसैन सर आणि इफ्तेखार सर यांच्या सौजन्याने देण्यात आले. नात स्पर्धेत पहिल्या क्रमांकावर दोन विद्यार्थिनीची बरोबरी झाल्याने परीक्षकांच्या सल्ल्यानुसार दोघींनाही पहिला क्रमांक देण्यात आला. नात स्पर्धेतील विजेते याप्रमाणे: पहिला क्रमांक तुबा दनीन मोहम्मद आसिम, ग्लोरियस मिडल स्कूल. पहिला क्रमांक आयजा अफशीन अब्दुल रझीक, इकरा प्रायमरी स्कूल. दुसरा क्रमांक अनाबिया हुरैन इमरानुल्ला खान, ग्लोरियस मिडल स्कूल. भाषण स्पर्धेतील विजेते याप्रमाणे: पहिला क्रमांक मोहम्मद अफान मोहम्मद नादिर, इकरा हायस्कूल. दुसरा क्रमांक मदिहा फातेमा अब्दुल अझीम, इकरा प्रायमरी स्कूल. हा कार्यक्रम इकरा आणि ग्लोरियस शाळेतील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या सहकार्याने उत्तमरित्या पार पडला. कार्यक्रमाचे प्रायोजक आणि वित्तपुरवठा इकरा आणि ग्लोरियस शाळा व्यवस्थापनाकडून करण्यात आला.